मंडळी, तुम्ही जर उकडलेला एक बटाटा घेऊन बारीक खिसणीने खिसून घेतला, त्यावरती हिरवी मिरचीचा ठेचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि भगर दळून आणलेले आहे त्याचं पीठ घातलं, वरतून लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि व्यवस्थित असं हे पीठ आहे ते मळून घ्यायचं. अगदी दोन चमचे तेलसुद्धा टाकायचे यामध्ये. आणि ही बटाट्याचं मॉइश्चर आहे ना त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. वरतून पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेवढं यामध्ये बसेल ना पीठ तेवढं भगर दळून आणलेलं आहे त्याचं पीठ घ्यामध्ये वापरायचं. छान असा गोळा मळून घेतलेला आहे. त्यामधील एक छोटीशी अशी गोळी घ्यायची आहे लिंबाच्या आकाराची आणि प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, प्लास्टिकचा कागद, त्यावरती ही गोळा आहे तो छोटासा थापून घ्यायचा आहे. अगदी लहान असा पुरीचा आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर तेल आहे ते छान असं गरम झालेलं आहे कडकडीत असं, त्यामध्ये ही पुरी आहे ते सोडून घ्यायची. पाहू शकताय तुम्ही मस्त अशी आपली उपवासाची बटाटा पुरी तयार झालेली आहे. तर अलटून पलटून एक दोन वेळा छान असे फ्राय करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर साईडला काढून घ्यायचे. तर हे तुम्ही टिश्यू पेपरवर काढायचे, त्यामुळं एक्स्ट्राचं तेल जे आहे ते पूर्णपणे निघून जातं. ही पुरी आहे ती तुम्ही दह्यासोबत एन्जॉय करू शकता. धन्यवाद.